कोपरगाव महसूल प्रशासनाच्या वतीने महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अभिवादन करत सर्व जनतेला जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. जगभरात 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी होत असून कोपरगाव शहरासह तालुक्यात देखील भीम जयंतीचा उत्साह बघावयास मिळत आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर सकाळपासूनच मोठ्या संख्येने जनसमुदाय अभिवादन करण्यासाठी येत आहे. कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी महसूल प्रशासनाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत सर्व जनतेला या जयंती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नायब तहसीलदार कुलथे, सर्व अधिकारी, कर्मचारी, भीमसैनिक उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व कोपरगाववासियांना आणि सर्व नागरिकांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना आणि सर्वसामान्य नागरिकांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.